हरिओम. माझं नाव प्रसाद सिंह अरविंद सिंह दाते, ठाकुर्ली उपासना केंद्र. बाबा आमचे मफतलाल मिलमध्ये कामाला होते. मफतलाल मिल 2000मध्ये बंद झाली. मी तेव्हा 8वीत होतो. आमची परिस्थिती एकदम खालावली. घर कसं चालणार याचं आईला खूप टेन्शन आलं. आई कंटिन्यू बापूंकडे जातच होती. आईचा पूर्ण विश्वास होता, बापू आपलं सगळं व्यवस्थित करणार, तो ही आपली परीक्षा आहे. 10वीनंतर मी गव्हर्नमेंट डिप्लोमा केला. जसं माझा डिप्लोमा पूर्ण झाला, मला बापूंच्या कृपेने जगातला एक सर्वात फेमस आर्किटेक्टकडे मला जॉब मिळाला. 2011मध्ये असं वाटायला लागलं की आता आपण नवीन खोली घ्यावी, नवीन जागा घ्यावी. खूप फिरलो, खूप जागा बघितल्या, पण जागेची किंमत बघितली की 20 लाख, 25 लाख. अरे बापरे, आपला पगार तर फक्त 10,000 आणि त्याच्यामध्ये मी 20 लाखाची जागा घेऊ कशी? त्या काळी कुठलीच बँक, असं प्रायव्हेट जॉब असेल तर लोन नाही. बऱ्याच गव्हर्नमेंट बँकांमध्ये मी फिरलो, पण मला लोन मिळत होतं फक्त 5 लाख रुपये आणि मला भरायचे होते 15 लाख रुपये. अजून कसे मी उभे करू, कुठून करू, मला काहीच कळत नव्हतं. म्हणून मी बापूंना प्रार्थना केली की माझा पगार थोडासा वाढला तर माझं लोन वाढेल. त्याच्याच पुढच्या महिन्यात लगेच मला इन्क्रीमेंट लेटर मिळालं. बापूने नुसताच पैसे दिले असं नाही आहे, घरात शांती, सुख आणि समाधान दिलं आणि माझं आयुष्य खूप छान बनवलं.